नमस्कार परिवहन समिती सभा परिवहन समिती सभा सूचना सभा क्रमांक आणि दिनांक परिवहन समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की परिवहन समितीची सभा वार दिनांक सात दोन हजार पंचवीस रोजी शाळेत सकाळी ठीक दहा वाजता परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती अध्यक्ष परिवहन समिती सभेपुढील विषय खालीलप्रमाणे एक मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे विद्यार्थी सुरक्षित वाहतूक उपाययोजना चालक कर्मचारी नियमावली ठरवणे प्रथमोपचार पेटी बसवणे आणि सहा ऐनवेळी येणारे विषय परिवहन समिती सभा सूचना मिळाली यासाठी आपल्याला अशा प्रकारे सूचना द्यायची आहे यानंतर प्रत्यक्ष सभेच्या दिवशी सभेतील उपस्थिती या पद्धतीने आपल्याला स्वाक्षरी घ्यायची आहे त्यानंतर प्रत्यक्ष हवा लेखन परिवहन समितीच्या वार दिनांक सात दोन हजार पंचवीसच्या लेखी सूचनेनुसार परिवहन समितीची सभा वार दिनांक सात दोन हजार पंचवीस रोजी शाळेत आयोजित करण्यात आली या सभेसाठी सहा सदस्य उपस्थित होते या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली या सदर सभेचे अध्यक्ष श्री उपस्थित होते शाळेचे शिक्षक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून परिवहन समितीची सभा सुरू करण्यात आली परिवहन समिती सभा ठराव नमुना ठराव क्रमांक एक मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे रोजी परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती या सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक यांनी सर्वांना वाचून दाखवले ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला सूचक अनुमोदक यानंतर ठराव क्रमांक दोन विषय क्रमांक दोन मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे रोजी स परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती सभेची इतिवृत्त शाळेतील शिक्षक यांनी सर्वांना वाचून दाखवली या सभेत घेतलेल्या सर्व विषयावर परिवहन समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले विषय क्रमांक तीन विद्यार्थी सुरक्षित वाहतूक उपाययोजना ठराव क्रमांक तीन वार दिनांक सात दोन हजार पंचवीस रोजी परव परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली या सभेमध्ये विद्यार्थी वाहतूक करण्यासाठी वाहतूक नियमाचे काटो काटेकोरपणे करण्यात यावे सार्वजनिक जागरूकता आणि शिक्षण सार्वजनिक मोहिमा शैक्षणिक कार्यक्रम आणि माध्यमाद्वारे वाहतूक सुरक्षित शेतीबद्दल जागरूकता वाढवणे वाहन सुरक्षा वाहन सुरक्षा तंत्रज्ञानातील प्रगती जसे अँटीलॉक ब्रेकिंग सिस्टीम इलेक्ट्रॉनिक स्थिरता नियंत्रण स्कूल बसची वारंवार तपासता करणे तपासणी करणे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली सर्व सदस्यांनी सहभागी होऊन आपले मत मांडले ठराव सर्वानुमती मंजूर करण्यात आला ठराव सर्वानुमती मंजूर विषय क्रमांक चार स्कूल बस कर्मचारी नियमावली काय असावे ठराव क्रमांक चार वार दिनांक सात दोन हजार पंचवीस रोजी परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली या सभेमध्ये स्कूल बसमधील कर्मचारी संदर्भात खालील नियमावली असावी एक प्रशिक्षित चालकासने बंधनकारक चालकाकडे निश्चित केलेला ड्रेस कोड असावा चालकाकडे ड्रायव्हिंग लायसन व ओळखपत्र असावे चालकाला मराठी भाषेचे उत्तम ज्ञान असावे महिला व पुरुष मदतनीत मदतनीस असणे बंधनकारक असावे या विषयात चर्चा करण्यात आली चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले ठराव सर्वानुमती मंजूर करण्यात आला ठराव सर्वानुमती मंजूर सूचक आणि अनुमोदक विषय क्रमांक पाच प्रथमोपचार साहित्य पेटी बसवणे ठराव क्रमांक पाच वार दिनांक सात दोन हजार पंचवीस रोजी परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली या सभेत स्कूल बसमध्ये पेटीमध्ये खालील साहित्य असावे छोटी कात्रे कॉटन लोशन डेटॉल पट्टी कापूस आयोडीन थर्मामीटर साबण चिमटा किरकोळ औषधे जवळच्या दवाखान्यातील नंबर रक्तगट यादी ॲम्ब्युलन्स नंबर या, या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली चर्चेत सदस्यांनी सहभाग घेतला ठराव सर्वानुमती मंजूर करण्यात आला ठराव सर्वानुमती मंजूर सूचक आणि अनुमोदक विषय क्रमांक सहा ऐनवेळी येणारे विषय ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली अध्यक्ष परिवहन समिती धन्यवाद